नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत भरपूर जणांना घरकुल हे मिळालेले आहे. जे काही व्हिडिओ बनवत आहोत घरकुल रिलेटेड, त्या व्हिडिओवरती भरपूर प्रतिसाद हा मिळत आहे. त्यासोबतच मित्रांनो, त्या व्हिडिओवरती भरपूर अशा कमेंटसुद्धा येत आहेत ज्यामध्ये भरपूर जणांना घरकुल हे मिळालेलं आहे, त्यांचं घरकुल कंप्लीटसुद्धा झालेलं आहे, पण त्यांना मस्टरमार्फत जे पैसे दिले जातात ते पैसे त्यांना भेटले नाहीत, अशा प्रकारच्या भरपूर कमेंट या आपल्या व्हिडिओवरती येत आहेत. तर तुम्ही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला तुमच्या घरकुलचे पैसे मस्टरमार्फत जे दिले जातात ते तुम्हाला भेटले नसतील किंवा तुमच्या मनामध्ये शंका असेल की माझ्या घरकुलचे पैसे मला भेटलेले नाही आहेत, ते कसं चेक करायचं हे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने ते चेक करू शकता. तुम्हाला तालुका लेवलला जाण्याची गरज नाही आहे. भरपूर असे कामे असतात, तुम्ही घर बसल्या चेक करू शकतात. फक्त प्रॉपरली तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की ते कसं चेक करायचं आणि ते कसं चेक करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये फुल डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की तुमच्या घरकुलचे पैसे जे मस्टरमार्फत दिले जातात ते पैसे तुम्हाला दिलेले आहेत का, किंवा जे मस्टर भरून ज्यांच्या नावे पैसे जमा केले जातात कोणाच्या नावे किती तारखेला आणि किती रुपये जमा करण्यात आलेले आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला ते पाहण्यासाठी सिम्पली या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला इथे आवास सॉफ्टमध्ये सेकंड नंबरचं ऑप्शन तुम्ही इथे पाहू शकताय, रिपोर्ट या नावाने ऑप्शन आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय सोशल ऑडिट रिपोर्ट या ऑप्शनमध्ये बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर इथे सिलेक्शन फिल्टर ओपन, यामध्ये आपल्याला आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव, ग्रामपंचायत, स्कीम नेम हे सगळं सिलेक्ट करून घ्यायचं असतं. तर मी सर्वात पहिले हे अशा प्रकारे सिलेक्ट करून घेतोय मित्रांनो, आपला राज्य निवडतोय, त्यानंतर राहिलेली माहिती संपूर्ण मी भरून घेतोय.
तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता सिलेक्शन फिल्टरमध्ये मी संपूर्ण म्हणजेच आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव, फायनान्शियल इयर आणि स्कीम नेम. स्कीम नेममध्ये तुम्ही एक वेळेस पाहू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला इथे योजना दाखवली जातील. आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यामध्ये चेक करायचं आहे, त्यामुळे मी हे सिलेक्ट करतोय. आता हे सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय 48 मायनस 80 जे उत्तर येईल ते उत्तर आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी सर्वात पहिलं इथे उत्तर टाकून घेतोय मित्रांनो. तुम्ही पाहू शकता उत्तर टाकलेलं आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर मी थोडंसं खाली येतो मित्रांनो. आता इथे तुम्ही पाहू शकताय तुम्हाला तुमचं घरकुल जर मंजूर झालेलं असेल तर तुम्ही जो फायनान्शियल इयर सिलेक्ट केलेला आहे त्या फायनान्शियल इयरमध्ये घरकुल मंजूर झालेलं असेल तर तुम्ही इथे पाहू शकताय या कॉलममध्ये तुम्हाला तुमची नावं दाखवली जाणार आहेत. जे की गावामध्ये टोटल किती जणांना त्या फायनान्शियल इयरमध्ये घरकुल मंजूर झालेले आहे त्यांची संपूर्ण नावे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. या नावामधून जर तुमचं नाव असेल तर तुमच्या नावासमोरच तुम्ही एक्झाम्पलसाठी एक नाव सिलेक्ट करतोय, तुम्ही पाहू शकता इथे नावासमोरच मित्रांनो इथे घरकुल नंबर हा देण्यात आलेला आहे. तर आता आपल्याला सर्वात महत्त्वाचा हा घरकुल नंबर लागणार आहे, त्यामुळे याला आपण कॉपी करून घ्यायचा आहे. एक्झाम्पलसाठी तुमचं नाव असेल तर तुमच्या नावासमोरच घरकुल नंबर अशा प्रकारचा असणार आहे, तो नंबर आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. आता कॉपी केल्याच्या नंतर सिम्पली आपल्याला अशा प्रकारे थोडंसं वरती यायचं आहे. आता वरती आल्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट, आपण तो नंबर तर कॉपी केलेला आहे, तो नंबर कॉपी केलेला इथे स्टेक होल्डरचं एक ऑप्शन आहे, यामध्ये पहिलंच ऑप्शन IAY pmayg beneficiary या नावाने यावरती क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. जो नंबर आपण कॉपी केला होता घरकुल नंबर, तो नंबर आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिलं टाकून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता घरकुल नंबर इथे टाकलेला आहे, हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुम्ही जो घरकुल नंबर कॉपी केला होता त्याची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे दाखवली जाईल. अशा प्रकारे मी थोडंसं खाली होतो मित्रांनो. आता अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या घरकुलचे मस्टरचे जे काही पैसे जमा झालेले आहेत का पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे थोडंसं खाली यायचं आणि खाली आल्याच्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता MGNREGA याच्या पुढेच एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे. MG नरेगाच्या पुढेच मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय स्टेटसचं एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे. या स्टेटस ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकताय वर्क कोड, वर्क नेममध्ये तुम्हाला तुमच्या घरकुलचा नंबर इथे दाखवला जाणार आहे. आता सिम्पली आपल्याला आपल्या घरकुलचे जॉब कार्डमार्फत मिळणारे पैसे पाहण्यासाठी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर सिम्पली मी क्लिक करतोय. आता क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर Mahatma Gandhi National Rural Development Guarantee Act म्हणजेच रोजगार हमीमार्फत जे पैसे दिले जातात त्याची डिटेल तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर इथे खाली तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे आपल्याला दोन ऑप्शन कॉलम भेटत आहेत मित्रांनो. यामध्ये तुम्ही पाहू शकताय इथे जो 1569 हा जो आकडा देण्यात आलेला आहे तो आकडा म्हणजे तुमचा मस्टर नंबर असणार आहे आणि त्याच्या पुढेच ब्रॅकेटमध्ये तुम्ही पाहू शकताय 7260 म्हणजेच या मस्टर हे ब्ल्यू कलरचं जे आहे मित्रांनो या नंबरच्या मस्टरमध्ये 7260 रुपये हे काढण्यात आलेले आहेत. आणि दुसरा मस्टर नंबर तुम्ही पाहू शकता यामध्ये 4840 रुपये हे काढण्यात आलेले आहेत. आणि तिसरं मस्टर नंबर तुम्ही पाहू शकताय 2518 या मस्टर नंबरमध्ये 4840 रुपये हे काढण्यात आलेले आहेत. म्हणजेच तुम्ही जो घरकुल सिलेक्ट केला होता त्या घरकुलमध्ये मित्रांनो टोटल एवढे रुपये हे काढण्यात आलेले आहेत. पहिल्या मस्टरमध्ये 7260, त्यानंतर दुसऱ्या मस्टरमध्ये पाहू शकताय आणि तिसऱ्या मस्टरमध्ये सुद्धा पाहू शकताय. तर आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हे पैसे कुणाच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत, या मस्टरमध्ये कुणाकुणाचे नावे लावण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या कोणत्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहेत हे पाहण्यासाठी सिम्पली मी पहिला जो मस्टर नंबर आहे 1569 तुम्ही पाहू शकता यावरती क्लिक करतोय. आता यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. आता यामध्ये संपूर्ण डिटेल आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय. इथे मस्टर नंबर देण्यात आलेला आहे अशा प्रकारे इथे तुम्ही पाहू शकता. आता या मस्टर नंबरमध्ये मित्रांनो किती जणांचे नावे लावण्यात आलेले आहेत त्यांची नावे मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय. त्यांच्या नावासमोरच मित्रांनो तुम्ही पाहू शकताय इथे हजेरी किती दिवसाची लावण्यात आलेली आहे, तर इथे 6 दिवसाची हजेरी लावण्यात आलेली आहे. प्रति मजूर म्हणजेच एक दिवसाला हजेरी किती 242 प्रमाणे 6 दिवसाची 1452 रुपये यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. त्यांचं बँक खातं तुम्ही पाहू शकता, इथे बँकेचं नाव देण्यात आलेलं आहे. त्यानंतर IFSC कोडसुद्धा असणार आहे आणि त्यासोबतच स्टेटस क्रेडिटेड म्हणजे त्यांच्या बँक खात्यामध्ये 1452 रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. कधी जमा करण्यात आलेले आहेत ती तारीख तुम्ही इथे पाहू शकताय, 21/6/21 या तारखेला यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारे मित्रांनो दुसरे नाव आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे इथे पाहू शकताय. आणि टोटल पाहायला गेला असाल तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्ही इथे पाहू शकताय, या मस्टरमध्ये 7260 रुपये देण्यात आलेले आहेत आणि प्रति मजूर तुम्ही पाहू शकताय 1452 प्रति मजूर हे पैसे देण्यात आलेले आहेत. तर मजूर किती आहेत तुम्ही इथे पाहू शकताय, 1 2 3 4 5, 5 मजूर लावण्यात आलेले आहेत पहिल्या मस्टरमध्ये आणि प्रति मजूर 1452 प्रमाणे टोटल 7260 रुपये हे या मस्टर नंबरने काढण्यात आलेले आहेत. तुमच्या घरकुलचे या मस्टर नंबरने काढण्यात आलेले आहे.
आपण आता हा पहिला मस्टर नंबर पाहिलेला आहे मित्रांनो. असे टोटल 3 मस्टर नंबर होते मगाशी आपण पाहिलेला आहे. असे वन बाय वन तुम्ही मस्टर नंबर चेक करू शकता आणि त्या मस्टरमध्ये कुणाचे नावं लावण्यात आलेले आहेत, कुणाच्या अकाउंटमध्ये किती तारखेला किती रुपये जमा करण्यात आलेले आहेत हे तुम्ही अशा प्रकारे घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने पाहू शकणार आहात. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.